नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, खुसखुस चाललीय झाडीमध्ये, खुसखुस चाललीय झाडीमध्ये. ही बी आली, ती बी आली साडीमध्ये रे बाबा, ही बी आली, ती बी आली साडीमध्ये, नाचतोय वाघ माझा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, त्याची क्षमा असावी.
नको पुन्हा जाऊ आता.
अजून थोडासा थांबना.
बाप्पा निघालास का? थांबणार आहे थोडे दिवस. तू आला तेव्हा घर आणि वातावरण प्रसन्न झालं होतं. पोरापासून ते थोरापर्यंत सगळ्यांचं तू ऐकून घेतलंस. पण आता तुझा परतीचा प्रवास नकोसा वाटतो रे. पण काय करणार, सरते शेवटी प्रत्येकाला जावंच लागतं. देवा, पुढच्या वर्षी लवकर ये.
वारुनिया विघ्ने देवा.
तू ढगातून देवा उतरून येतोस खाली.
रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली.
नको पुन्हा जाऊ आता,
अजून थोडासा थांबना.
गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
देवा तुझ्या घरी तू एकदाही चार
अजून दिस चार चार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया.
समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, त्याची क्षमा असावी.